नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले का, तर या संदर्भात नेमके अजित पवारांनी काय सांगितलेले आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. तर बघूया लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की आपण महायुतीला जे काही विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजय केलेला आहे, त्यानुसार आता परत एकदा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि महायुतीनं विधानसभा निवडणुकीच्या वचननाम्यामध्ये किंवा जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलेलं होतं की लाडक्या बहिणींना याच्या अगोदर दर महिन्याला 1500 रुपये दिले जात होते, तर त्यामध्ये वाढ करण्यात येऊन आता हे मानधन आहे दर महिन्याला 2100 रुपये करण्यात येईल, अशा प्रकारचं वचन सुद्धा त्यांनी दिलेलं होतं. तर लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीला भरघोस असं मतदान झालं आणि परत महायुती सत्तेत आली. त्यानंतर लगेच आता आपल्याला अनेक ठिकाणाहून अशी माहिती मिळत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल झालेले आहे. तर खरंच हे बदल झालेले आहे का किंवा नाही, तर या संदर्भात माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्टपणे निर्देश दिलेले आहे, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते बघूया पुढे आपण. आणि बघा लाडक्या बहिणींनो की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर महायुतीचे 230 पेक्षा अधिक उमेदवार निवडून आलेले आपल्याला दिसून येईल. राज्यात महायुती सरकार येण्यात मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही गेम चेंजर ठरलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की जुलै 2024 पासून सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. लाडक्या बहिणींनी या योजनेची मतदान रूपी महायुतीला परतफेड करत पुन्हा सत्तेत आणण्याची निर्णायक भूमिका घेतली. महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार आता लाडक्या बहिणींना वाढीव 600 रुपये मिळणार आहेत. अर्थात आता दरमहा 2100 रुपये मिळणार आहेत. मात्र निकालानंतर या योजनेच्या निकषामध्ये बदल करण्यात येणार असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हे संभ्रम दूर केलेले आपल्याला दिसून येईल. तर अनेक लाडक्या बहिणी संभ्रमात आहे, चिंतातूर झालेले आहे की YouTubeवर अनेक जे काही व्हिडिओ आलेले आहे तर त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल करण्यात आलेले. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की आजच अजितदादा पवार यांचं महत्त्वाचं स्टेटमेंट आलेलं आहे निकषाच्या बदला संदर्भातलं, आणि नेमकं त्यांनी पुढे काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी अजितदादा पवार काय म्हणाले आहेत. अरे काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळ, असं उत्तर देत अजित पवार यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर माहिती दिली. दादा, लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेत का, असा प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आलेला होता. अजित पवार यांनी पुण्यात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांची भेट घेतल्यानंतर एका पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला होता. यावेळेस ते बोलत होते. बाबा आढाव पुण्यात EVM विरोधात आंदोलन करत आहे, या निमित्ताने अजित पवारांनी बाबा आढाव यांची भेट घेतलेली आपल्याला दिसून येईल. तर बघा लाडक्या बहिणींनो, पुण्यामध्ये बाबा आढाव यांचं जे काही आंदोलन सुरू आहे तर या आंदोलनादरम्यान अजितदादा पवार यांनी बाबा आढाव यांची भेट घेतली आणि त्याच दरम्यान एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला होता, दादा लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले आहे का? तर त्यावर अजितदादांना स्पष्टपणे उत्तर दिलेलं आहे, अरे काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळ. म्हणजे याचा अर्थ की सध्या अजून महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट स्थापित व्हायचं आहे, शपथविधी व्हायचा आहे, मंत्रिमंडळाची बैठक व्हायची आहे. आता हे असं नसताना एकदम अचानक या योजनेमध्ये बदल कसे करता येईल यासाठी धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतात. अशा प्रकारे अजितदादांनी पत्रकारांना उत्तर दिलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, या उत्तराहून किंवा या स्टेटमेंटवरून आपल्याला आज हे समजेल की या योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल झाले नाही. जे अनेक लाडक्या बहिणी चिंतातूर होत्या, काळजी करत होत्या किंवा आता या योजनेच्या निकषामध्ये बदल झालेले असल्यामुळे आम्हाला या योजनेचा लाभ मिळेल किंवा नाही, त्यामुळे त्या नेहमीच काळजी करत होत्या, कॉमेंट्स करत होत्या. परंतु आता अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की या योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल झालेले नाही. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, पुढे बघूया आपण काय म्हटलंय अजितदादांनी की कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापर्यंत असावं ही अट मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रमुख अटीपैकी एक होती. मात्र अनेक जण या योजनेचा लाभ घेत आहेत. आता निकालानंतर सरकारकडून पात्र लाभार्थ्यांच्या अर्जाची फेरतपासणी करण्यात येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. तसेच राज्यावरील कर्जाचा डोंगर पाहता निवडक महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार असल्याचं म्हटलं जात होतं. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये योजनेचे निकष बदलणार का अशी भीती होती. मात्र अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल केले जाणार नाही किंवा या योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल केलेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींची काळजी आता मिटलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी होती की आता या योजनेचे सध्या तरी कोणतेही निकष बदललेले नाही. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. आपल्याला दर महिन्याला या योजनेचे जे काही लाभ आहेत ते मिळत राहणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.